हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे सांगलीमध्ये आणि आत्ता मी उभी आहे सांगली Miraj हायवेवरती. तुम्ही म्हणाल, तुझ्या मागे एवढ्या गाड्या लागलेल्या आहेत, त्या सुद्धा हायवेवरती भर रस्त्यात कशासाठी कशासाठी ते मी तुम्हाला सांगणार आहे. काय मंडळी, काही लोक रात्री कमी जेवतात, मग त्यांना ना सकाळी अगदी मरण भूक लागलेली असते. अशा वेळेला ते नाश्त्याच्या शोधात असतात आणि लवकरात लवकर कोण नाश्ता देईल याची त्यांना अगदी भ्रांत असते. आणि मी अशाच एका सेंटरवरती आलेली आहे. ते सांगलीतलं सुप्रसिद्ध सेंटर आहे, त्याचं नाव आहे मंजूचे पोहे. चला आपण बघूया यांच्याकडे काय मिळतं आणि अजून बऱ्याच गोष्टी मिळतात, सगळं बघायचंय. चला तर.
बरोबर आहे सर? हा, बरोबर.
हे आहेत मंजुनाथ भंडारी. यांचा दिवस पहाटे 4 वाजता सुरू होतो. मंजूचे पोहे ही गाडी पहाटे 4 वाजता उघडते. 4:30 वाजता चहा आणि कॉफी तयार असते. तर 6 वाजता मंजूचे प्रसिद्ध पोहे आणि लुसलुशीत उपमा हा सुद्धा तुम्हाला खायला अगदी रेडी असतो. तर 7 वाजता सुंदर वडा आणि भजी, ती पण गरमागरम वाफाळती अशी तुमच्यासाठी हजर असतात. यांनी 1991 साली मंजूचे पोहे ही गाडी चालू केली आणि हे जे दुकान आहे हे सकाळी म्हणजे पहाटे 4 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अविरत चालूच असतो. सतत नाश्ता बनतच असतो. लोक मंजूचे पोहे खात असतात, त्याचा मनमुराद आस्वाद घेतच असतात. कोणताही व्यवसाय करायचा म्हणला की त्याच्यामध्ये पूर्णपणे झोकून द्यावं लागतं. प्रसंगी तुमची सुख दुःख, आरामाच्या संकल्पना हे सगळं सगळं बाजूला ठेवावं लागतं. सतत व्यवसायाचा विचार करावा लागतो. दादा, मला एक प्लेट पोहे द्या.
आता मी एक प्लेट पोहे घेतलेले. पोह्यांची किंमत आहे 20 रुपये. याच्यावरती ना मस्त अशी शेव पेरलेली आहे आणि हे जे खारे दाणे आहेत ना ते पण टाकलेले आहेत. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे खारे दाणे आहेत ना तर त्यांनी अशी मस्त पुडी फोडून ते टाकले. ते तुम्ही मगाशी बघितलं, ते असे फोडणीत परतलेले नाहीयेत. आता टेस्ट करून सांगते हे पोहे कसे आहेत ते. पोहे एकदम मस्त आहेत, खमंग आहेत. मिरची दिसत नाहीये पण मिरचीचा स्वाद अगदी छान लागलेला आहे. मऊसूत आहेत आणि मोकळे पण आहेत, भलतेच टेस्टी. आणि याचं अजून एक वैशिष्ट्य आहे, पोहे दिसायला अगदी सिंपल आहेत पण ते असं खाल्ले ना की थोडेसे गोडसर आणि तो शेवेचा कुरकुरीतपणा, मिरचीचा किंचित खमंगपणा, याची अगदी बेमालूम चव आहे. मस्त. आणि 20 रुपयात क्वांटिटी पण चांगली आहे बघा. दादा एक प्लेट उपीट द्या. आता मी एक प्लेट उपमा घेतलेला आहे. याची पण प्राइस आहे 20 रुपये. ही अशी मस्त उपम्याची मोत दिलेली आहे आणि त्याच्यावरती छान शेव पेरलेली आहे. खाऊन सांगते कसं आहे ते. उपमा एकदम गरम गरम आहे आणि असं लुसलुशीत आहे, लुबलुबीत असा म्हणतात ना तेवढा छान आहे. त्याच्यामध्ये असे दाणे आहेत आणि चव म्हणाल ना तर थोडीशी गोडूस आहे, तिखट नाहीये पण थोडासा मिरचीचा फ्लेवर आहे आणि ते कॉम्बिनेशन खूप भन्नाट लागतंय. कढीपत्त्याची फोडणी पण परफेक्ट बसलेली आहे, त्यामुळे उपम्याचा खमंगपणा वेगळाच आहे. व्ह्युअर्स, कधी कधी काय होतं, आपल्याला उपमा पण खायचा असतो आणि पोहे पण खायचे असतात, पण एवढे दोन दोन पदार्थ ठेवायला पोटात जागा नसते. मग अशा वेळेला ते थोडासा उपमा पण देतात आणि थोडेसे पोहे पण देतात, त्यामुळे एकाच डिशमध्ये दोन्ही पदार्थांचा आनंद घेता येतो आणि त्याची किंमत आहे 25 रुपये. जसं काही लोकांना उपमा आणि पोहे आवडतात ना, तसं काही लोकांचं वडा भजीशिवाय पान हलत नाही. मग त्यांनाही जर का सुंदर वडा आणि भजी खायची असतील तर मंजू पोहे यांच्याकडे ही मिळतात. आता हे बघा, हे मी 2 बटाटे वडे घेतलेले आहेत आणि 2 भजी घेतलेली आहेत. तुम्हाला एक वडा मिळतो 10 रुपयाला. मी 2 वडे घेतलेले त्यामुळे त्याची किंमत झाली 20 रुपये आणि 2 भजी घेतलेली आहेत त्याचे 10 रुपये. अशा रीतीने ही 30 रुपयाची प्लेट आहे. तुम्ही जर का नुसती बटाटा भजी मागवली तर त्याची किंमत आहे 20 रुपये.
हे बघा, आणि भजं काय मस्त आहे, मोठ्याच्या मोठं, गरम आहे गरम एकदम, पण दणदणीत आहे बरं का. खाऊनच सांगते. वा वा, एकदम मस्त, असं खुसखुशीत आहे, आतनं असं फुललेलं आहे, जणू ते मला ते भजं म्हणतंय खा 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 मला खा, इतकं सुंदर आणि फ्लफी आहे. आता बटाटे वडा खाऊन सांग. बटाटे वडा नाजूक आहे, वरचं आवरण आहे ना ते पातळ आहे. वा, मस्त, एकदम टेस्टी. त्याला असा मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण त्याचा छान स्वाद आलेला आहे. झटका नाही पण अतिशय टेस्टी. तळलेली मिरची पण दिली आहे. वडे खाऊन झाले आणि माझ्यासमोर गरमागरम कांदा गोल भजी आली. ही जी भजी आहेत ना ही अगदी मस्त कुरकुरीत दिसत आहेत, बरोबर मिरची दिलेली आहे. खाऊन सांगते. बापरे, बघा अजून वाफ अशी त्यातली जाती, एवढी गरम आहे. कांदा दिसतोय, फ्लफी दिसतायत. काय गरम असल्यामुळे ना थोडासा इंतजार आपको भी करना पडेगा. वा वा, मस्तच आहेत, मस्त एकदम बेस्ट. अशी आतमध्ये एकदम ना अशी मोकळी मोकळी जाळीदार आहेत आणि अजिबात तोटरा बसत नाहीये, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि शिजलेली पण आहेत, नाही तर काय होतं ती अशी दठर होतात, पाणी प्यावंसं वाटतं, चहा प्यावासा वाटतो, तसं नाही, एकदम छान, एकदम टेस्टी. आता 9 वाजलेले. कॉलेजला जाणारी, ऑफिसला जाणारी, वॉक करायला गेलेली, व्यायाम करून आलेली मंडळी आता इथे नाश्त्यासाठी जमायला लागलेली आहे. एवढा भरपेट नाश्ता झाल्यावरती चहा कॉफी काहीतरी प्यावंसं वाटतंच, तर इथे चहा आणि कॉफी मी दोन्ही मागवलेले आहे. हा चहा आहे ना, हा अगदी मस्त दुधाचा चहा आहे 10 रुपयाला, आणि ही दुधाची कॉफी आहे 20 रुपयाला. पण आपण बाबा चहावाले आहोत, तेव्हा मी मस्त चहाचा घोट मारून सांगते.
वा वा. आता सगळ्यात महत्त्वाचं, इथे कसं यायचं? सांगली Miraj हायवेवरती विश्रामबागचा भाग आहे. तो सांगली शहरापासून 5 किलोमीटर अंतरावरती आहे. तिथे विलिंगडन कॉलेज आहे. त्या विलिंगडन कॉलेजच्या समोर आणि वालचंद कॉलेजच्या शेजारी तुम्हाला हे मंजूचे पोहे खायला मिळतील. ते तसे तुम्हाला पटकन दिसणार नाही, कारण ते रोडवरून थोडेसे खाली आहेत. पण थोडंसं जरा आजूबाजूला चौकशी केली ना, कुणीही सांगेल मंजूचे पोहे हे काय इथे. व्ह्युअर्स, कधी सांगलीत आलात तर मंजूचे पोहे खायला विसरू नका आणि त्यांचे इतर पदार्थही टेस्ट करा, तुम्हाला नक्की आवडतील. बाय.